तुम्ही ठराविक प्रश्न विचारून तुमच्या कंपनीचं साटलोट करता, तुमच्या कंपनीचं उखळ पांढरं करता, त्याचा जबाब द्या. मग काल त्यांच्या चिरंजीवांनी सांगितलं, आणखी पण प्रश्न विचारले. म्हणलं बरं झालं पठ्ठ्या, आणखी प्रश्न विचारले तर चांगलं आहे. हा प्रश्न आहे एकोणतीस जुलै दोन हजार दहाचा. एकोणतीस जुलै दोन हजार दहा शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये रेल्वे होती का हो? पुणे नाशिक रेल्वे सुरू झाली होती का हो? पण आपण निवडून दिलेल्या मान्य खासदारांना प्रश्न मात्र पडतो की रेल्वेमध्ये इंटरनेट फॅसिलिटीज कधी सुरू होणार, त्याचे डिटेल्स द्या. हा विकास बापू प्रश्न पडलाय, तुमच्या समोर प्रश्न आहे, मंच सांगत नाही, संसदेच्या कागदपत्रांमध्ये लिहिलंय. ज्यांना आम्ही निवडून दिलं आम्हाला कांद्याचा प्रश्न पडतो, पण आमच्या कांद्याची निर्यात बंद करण्यासाठी तुम्ही गळ्यात कांद्याच्या माळा घालून संसदेत फिरून आदरणीय पवार साहेबांवर दबाव टाकत होता आणि त्यावेळी प्रश्न विचारत होता रेल्वेमध्ये इंटरनेटची सुविधा कधी सुरू होणार. आणि हे तुमचं दुसरं पान, हे तुमच्या कंपनीचं प्रोफाईल. जाऊन बघा डायनालॉगच्या वेबसाईटवर, डावीकडचा टॅब दाबा, त्याच्या खाली सगळ्या गोष्टी येतील. मी फक्त डिफेन्सचा टॅब सांगितला तर काल कशी पाणबुडी गडगडली उरुळी कांचनमध्ये. आता दुसरा मुद्दा आहे रेल्वेचा. या रेल्वेमध्ये लिहिलंय passenger wifi, onboard wifi A P that support secure client access and data rates up to three hundred M B P S. म्हणजे तुमची कंपनी जी सर्व्हिस प्रोव्हाइड करते त्याचा प्रश्न तुम्ही विचारता. अरे तुम्ही विचारलं होतं नटसम्राट हवा की कार्यसम्राट हवा, तुम्ही विचारलं होतं नेता हवा की अभिनेता हवा, पण हे पुरावे सांगतात. मग सांगा, लोकप्रतिनिधीचा बुरखा घालून जे व्यापारासाठी संसदेत जाऊ इच्छितात अशा लोकांच्या प्रचाराला येणाऱ्या नेत्यांनी माझ्या शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या मायबाप जनतेला हा जबाब दिला पाहिजे, याचा जाब दिला पाहिजे. मगाशी कुणीतरी जानकर साहेबांनी आणि जयंत पाटील साहेबांनी बारामती लोकसभा मतदारसंघातल्या काल झालेल्या महाराष्ट्रातल्या इतर निवडणुकांचा दाखला दिला. तुम्ही सगळ्यांनी व्हिडिओवर पाहिलं असेल, पाहिलं ना रोहित दादा? मी तुमच्या सोशल मीडिया साईटवर बघितलं, एका बँकेची शाखा रात्री मध्यरात्री उघडी ठेवली गेली होती, हो ना? तशीच परिस्थिती आपल्या मतदारसंघात येईल का अशी एक चर्चा सुरू झाली आहे. कारण या चर्चेचं कारण हा कागद माझ्या हाती आलाय. एक सहकारी पतसंस्था आहे, सहकारी पतसंस्था आहे.
भैरवनाथ महाराजाच्या नावानं सुरू असलेल्या या पतसंस्थेची परिस्थिती बघा काय भारी आहे. ही चर्चा आहे, याचं उत्तर त्यांनी भैरवनाथ सहकारी पतसंस्थेच्या प्रत्येक ठेवीदाराला देणं गरजेचं आहे. आम्ही आमच्या कष्टाचा पैसा जर त्या पतसंस्थेत ठेवत असू तर मला सांगा, शिपाई पदावर काम करणाऱ्या व्यक्तीला कर्ज किती माहिती दिलंय? पंच्याण्णव लाख रुपये. शिपाई पदावर काम करणारी व्यक्ती, मी नाव सांगत नाही, ही व्यक्ती तुम्हाला अनेक सोशल मीडियाच्या ग्रुपमध्ये शिरून प्रचार करताना दिसते. ही शिपाई पदावरची व्यक्ती आहे, पंच्याण्णव लाखाचं कर्ज आहे. त्यानंतर दुसरा शिपाई पन्नास लाखाचं कर्ज आहे मजूभाई. आता सांगा, पंच्याण्णव लाखाचं कर्ज असेल तर या पतसंस्थेच्या ठेवीदारांना तुम्ही याचं उत्तर दिलं पाहिजे की साधारणतः तेरा टक्क्याचा व्याजदर जर पकडला ना तर मासिक हप्ता जातो साधारणतः एक लाख वीस हजार रुपयाचा दर महिन्याचा हप्ता भरला पाहिजे. तर असा किती पगार हा शिपाई पदावर काम करणाऱ्या व्यक्तीला मिळतो की जो पंच्याण्णव लाखाच्या कर्जाचा एक लाख वीस हजाराचा महिन्याचा हप्ता भरू शकतो? मग माननीय माजी खासदार महोदय, आपण एका मुलाखतीत मला महागद्दार म्हणाला होतात, आता ही तुमच्या भैरवनाथ सहकारी पतसंस्थेच्या सगळ्या ठेवीदारांनी ठेवलेल्या विश्वासाशी गद्दारी नाही की महागद्दारी आहे, याचं उत्तर तुम्ही दिलं पाहिजे. सांगितलं शिपाई पदावरची रक्कम पंच्याण्णव लाख. त्यानंतर घरातल्या कर्जाच्या रकमा मी बोलत नाही. मॅनेजरची कर्जाची रक्कम आहे एक कोटी एकवीस लाख पंधरा हजार. दुसऱ्या मॅनेजरच्या कर्जाची रक्कम आहे एक कोटी रुपये. तिसऱ्या मॅनेजरच्या कर्जाची रक्कम आहे एक कोटी दोन लाख सात हजार. आणखी एका मॅनेजरच्या कर्जाची रक्कम आहे एक कोटी रुपये. आता याचा जाब आणि याचा जबाब तुम्ही सर्वसामान्य ठेवीदाराला दिला पाहिजे की या पद्धतीनं हे जर सत्य आहे का याची शहानिशा करा. आणि हे अकरा कोटी सत्तर लाख रुपये मग हे कुठं आणि कसे वापरले जाणार हे माझ्या भावांनो जागे राहा आणि याचा विचार करा. आणि त्याचसाठी बारामती लोकसभा मतदारसंघातल्या मायबाप मतदारांचं मी मनापासून आभार मानीन, कारण कायम असं म्हटलं जातं की साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना बारामती ही दिशा देशाला दिशा दाखवते. आणि काल बारामती लोकसभा मतदारसंघातल्या मायबाप मतदारांनी दाखवून दिलं की दबावाचं राजकारण कसं झुगारायचं असतं आणि प्रचाराबरोबर निवडणुकीचं मतदान सुद्धा कसं हातात घ्यायचं असतं हे बारामतीकरांनी दाखवून दिलं. त्याबद्दल त्यांचं मनापासून आभार माने. पण कालच्या प्रकाराची गंमत काय झाली माहितीये रोहित दादा? काल बारामतीतल्या मायबाप मतदारांचा कौल दिसला आणि आम्ही काय म्हणतो, काही कार्यकर्ते आवर्जून येऊन सांगतात, दादा जीव लावून काम करतोय तुमचं, नंतर आमचा कढीपत्ता करू नका. बरोबर ना? प्रत्येक कार्यकर्त्याची भावना असते, जीव लावून काम करतोय, नंतर आमचा कढीपत्ता करू नका. आणि मग माझ्यासारख्या साध्या कार्यकर्त्याला हा प्रश्न पडला की काल बारामतीतला कौल हा मतपेटीत ईव्हीएम मध्ये बंद झाला, मायबाप जनतेने सुप्रियाताई सुळे यांना निवडून द्यायचं ठरवलं. आदरणीय दादा त्यांच्याविषयी म्हणजे मी खरं सांगतो, आदरणीय अजित दादांविषयी माझ्या मनात आस्थाच आहे, पण सत्तावीस जून दोन हजार तेवीसच्या आधीच्या दादांविषयी माझ्या मनात आस्था आहे. सत्तावीस जूनला काय घडलं होतं? भोपाळमध्ये मान्य पंतप्रधानांचं भाषण झालं होतं, त्या आधीच्या दादांविषयी आस्था आहे. पण कढीपत्ता कसा होतो बघा. बारामती लोकसभा मतदारसंघाचं मतदान झालं, उमेदवार निवडून येत नाही असं ठरलं आणि मग लगेच शिखर बँकेच्या घोटाळ्याच्या संदर्भातली याचिका ही हायकोर्टात दाखल करण्यात आली. मी आत्तापर्यंत ऐकलं होतं कार्यकर्त्याच्या मनात भावना असते कढीपत्ता होण्याची. इतक्या मोठ्या नेत्याच्या बाबतीत पण भारतीय जनता पक्ष तेच करतोय का, हा आपल्याला सगळ्यात मोठा प्रश्न पडलाय. आज दादांनी भाषणात विचारलं मला, शिवप्रताप गरुड झेप नावाचा सिनेमा आला दादा, आणि यामध्ये त्यात जे काही दाखवलं त्याविषयी साहेब दादांनी प्रश्न विचारला की अमोल कोल्हेंनी खोटा इतिहास दाखवला, अमोल कोल्हेंनी मनाला वाटेल तसा इतिहास दाखवला. आदरणीय दादा, कदाचित आपण सेतू माधवराव पगडी वाचले नसतील, कदाचित इतिहासाचा अभ्यास आपण केला नसेल, पण हा प्रश्न विचारून दादा तुम्ही शिव शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेण्याचा नैतिक अधिकार गमावलाय. कारण पुरोगामी विचार ज्याला आपण म्हणतो, हा पुरोगामी विचार व्यवस्थेला आणि जे तुमच्या गळी उतरवलं जातंय याला प्रश्न विचारणं, याला पुरोगामी विचार म्हणतात. वाचून बघा महात्मा फुलेंचं सार्वजनिक सत्य धर्म, विचारलेत ना परखड प्रश्न. वाचून बघा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, विचारले ना व्यवस्थेला प्रश्न. आणि दादा जर हेच प्रश्न विचारले नसते या डॉक्टर अमोल कोल्हेंनी, तर स्वराज्य रक्षक संभाजी मालिकेच्या माध्यमातून माझ्या धाकल्या धन्यांचा छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास कधीच समोर आला नसता.
मग तुम्ही म्हणता तेच जर करायचं होतं तर आम्ही लहानपणी बघत होतो ना सिनेमे, आपण मोहित्यांची मंजुळा, थोरातांची कमळा बघत होतो की नाही सिनेमे? प्रत्येक वेळी छत्रपती संभाजी महाराजांना बदनाम करण्याचा डाव जो रचला गेला होता, जर प्रश्नच विचारले नसते तर हा जाज्वल्य इतिहास माझ्या धाकल्या धन्याचा कसा समोर आला असता? आणि खरंच उत्तर द्यावं दादा, छातीवर हात ठेवून आपण छातीवर हात ठेवून आपण उत्तर द्यावं. आपण एक्क्याण्णव साली या भागाचे लोकप्रतिनिधी होतात, आपण तेरा वर्ष पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री होतात. छत्रपती संभाजी महाराजांची समाधी वढू आणि तुळापूरला तीनशे चौतीस वर्ष आहे. आपण तेरा वर्ष पालकमंत्री असताना का तुम्हाला कधीच त्या समाधी स्थळाचा विकास करावासा वाटला नाही? याचं उत्तर दिलं पाहिजे. जर हा जाज्वल्य इतिहास समोर आला नसता, जर प्रश्न विचारला नसता तर इतिहास समोर आला नसता, आणि जर इतिहास समोर आला म्हणून तुम्हाला अशोक बापूंचा पाठपुरावा असेल, माझा पाठपुरावा असेल, त्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीस्थळाला निधी दिलात की नाही याचंही उत्तर द्या. शिवाय आजकाल दादा खासगीतल्या अनेक गोष्टी बोलताय, मी वारंवार सांगत होतो, खासगीतल्या सगळ्या गोष्टी बोलायला बसलो तर मग अनेक गोष्टी निघतील. दादा कायम सांगतायत आता प्रचारात, अमोल कोल्हेंनी राजीनामा देण्याची भावना व्यक्त करून दाखवली होती. कुठं बघितलं? मला बघितलं अशी प्रेस कॉन्फरन्स घेताना? मी घे बोललोय तुमच्या समोर कधी? पण आदरणीय दादा, आपल्याला मात्र या मायबाप जनतेनं टीव्हीवर भाऊक होऊन राजीनामा देऊन शेती करायला जातो असं म्हणताना बघितलंय. त्याचं काय करायचं आम्ही? आणि मग खाजगीतलंच बोलायचं असेल तर ज्या भारतीय जनता पक्षाची तळी घेऊन आता तुम्ही एका शेतकऱ्याच्या पोराला पाडायला शिरूर लोकसभा मतदारसंघात येत आहे, याच भारतीय जनता पक्षाने जेव्हा तुम्ही विधानसभेमध्ये छत्रपती संभाजी महाराजांना स्वराज्य रक्षक म्हणाला होतात, त्यावेळी जोडे मारा आंदोलन केलं होतं. महाराष्ट्रभर हाच भारतीय जनता पक्ष तुमच्या प्रतिमेला जोडे मारत होता आणि आत्ता जे तुमच्या खांद्याला खांदा लावून पळतायत हे सगळे शेपूट घालून बसलेले असताना हा पठ्ठ्या भांडलाय तुमच्या वतीनं. या पठ्ठ्यानं व्हिडिओ करून सांगितलंय की स्वराज्य रक्षकच. आणि आजही मी त्याच भूमिकेवर ठाम आहे. दादा, भूमिका बदलली तर खासगीतल्या अशा अनेक गोष्टी बाहेर निघतील. हा व्हिडिओ करण्यासाठी मला कोणी फोन केला होता हे पण एकदा जाहीरपणे सांगावं. माझ्या पस्तीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये माझ्या प्रतिमेला कोणी जोडे मारले नाहीत, ही व्यथा कोणी बोलून दाखवली होती हे सुद्धा खासगीतलं सांगावं. त्यामुळे आदरणीय दादा, महत्वाच्या गोष्टींवर बोलू. आपण कोणत्या उमेदवाराचा प्रचार करता आहात हे एकदा मनाला विचारा. आणि आपण नम्रपणे मी एक सांगू इच्छितो, माध्यमांच्या माध्यमातून दादांना आवाहन करू इच्छितो, संध्याकाळी दादा जुन्नर तालुक्यात जाणार आहेत. या जुन्नर तालुक्यात काल एका आठ वर्षाच्या लेकरावर बिबट्याने हल्ला केला आणि लेकरू मृत्युमुखी पडलं. जेव्हा मी संसदेत सातत्यानं बिबट्याच्या प्रश्नाविषयी भांडत होतो, संसदेमध्ये बिबट प्रजनन नियंत्रणाचा कायदा आणला पाहिजे हे सांगत होतो, मी डीजी फॉरेस्टना भेटलो. बिबट प्रजनन नियंत्रणासाठी बिबट्याची नसबंदी करण्याच्या संदर्भात डीजी फॉरेस्टनी महाराष्ट्र सरकारला निर्देश दिले. पण महाराष्ट्रातले एक मुख्यमंत्री, दोन दोन उपमुख्यमंत्री हे फक्त तिकीट वाटपात आणि सत्ता वाटपात बिझी असल्यामुळं जुन्नर वन विभागाने बिबट्याच्या संदर्भातला दिलेला प्रस्ताव सुद्धा केंद्राकडे पाठवला नाही. मध्यंतरी दादा आमच्याकडे, अजित दादा आले होते जुन्नरमध्ये, तेव्हा दादांनी टिंगलीच्या सुरात असं सांगितलं, साहेब नसबंदी झाली तर सरकार गडगडतं. दादा, त्या आठ वर्षाच्या लेकराच्या आईच्या नजरेत नजर घालून तुम्ही हाच प्रश्न विचारणार का? ज्या आईने अंत्यसंस्कार केले त्या आठ वर्षाच्या लेकरावर, ती त्या माऊलीच्या डोळ्यात डोळे घालून बोला ना. त्याच्या आधी साडेतीन वर्षाचं एक लेकरू, बाप असं रक्तबंबाळ झालेलं लेकरू घेऊन आला होता उसाच्या वावरातून, त्या बापाच्या नजरेत नजर घालून बोला ना. तुम्ही म्हणता एवढा निधी देतो तेवढा निधी देतो, अरे त्या निधीवरून आणि कॉन्क्रीटच्या रस्त्यांवरून जर आमच्या लेकरांच्या अंत्ययात्रा काढायच्या असतील तर काय चाटायचा आहे काय तो निधी? तुम्ही सांगता पाहिजे तेवढे पिंजरे देतो, अरे वीस पिंजरे आले दादा, फक्त चारशे बिबटे आहेत. आमची लहान लहान लेकरं, आमचा शेतकरी जेव्हा वावरात पाणी द्यायला जातो, एवढे ताकदवर नेते ना तुम्ही. अरे एका शेतकऱ्याच्या पोराला पाडण्यापेक्षा दिवसा थ्री फेज लाईट देऊन दाखवा ना. ते केरळ सारखं छोटस राज्य, त्या केरळ सारखं छोटस राज्य, तिथं हत्तीचा त्रास आहे, तिथं ते राज्य आपत्ती घोषित करतं. तुमच्या मुख्यमंत्र्यांना, पालकमंत्री महोदय, तुम्हाला सुद्धा पत्र लिहून याची विनंती केली आहे. राज्य शासनाच्या अखत्यारीतला विषय आहे, राज्य आपत्ती घोषित करा. शिरूर, खेड, आंबेगाव, जुन्नर या चारही तालुक्यांमध्ये चारशे ते पाचशे बिबटे दादा. टिंगलीच्या सुरात नसबंदी केली तर सरकार गडगडतं म्हणता दादा. त्या माऊलीच्या नजरेत नजर घाला, जिचं साडेतीन वर्षाचं, जिचं आठ वर्षाचं लेकरू हे त्या बिबट्याच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडतं, आणि मग हेच वाक्य बोलून दाखवा दादा. आणि ही चूक आहे आमची. या चुकीसाठी तुम्ही आम्हाला आव्हान देता पाडून दाखवतो म्हणून. मग खासगीतल्या जशा गोष्टी सांगताना दादा, तशा जाहीरपणे घेतलेल्या बैठकांचे सुद्धा अहवाल द्या ना.
खरं सांगा, पुणे नाशिक सेमी हायस्पीड रेल्वेची पहिली बैठक कधी झाली आणि महाराष्ट्र सरकारला पहिलं सादरीकरण कसं झालं? दादा, कदाचित शब्दाला पक्के असलात तरी तुमच्या उमेदवाराची गोची होईल, कारण दोन हजार अठराला झालेला डीपीआर हा सादर केलाच गेला नव्हता. दादा, त्याची तारीख लिहून घ्या, चार जून दोन हजार वीस तुमच्या दालनात पहिली बैठक झाली आणि पहिल्यांदा पुणे नाशिक सेमी हायस्पीड रेल्वेचं सादरीकरण झालं. दादा, याचंही उत्तर माझ्या शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या जनतेला द्या की इंद्रायणी मेडिसिटीचे प्रेझेंटेशन किती वेळा आपल्या समोर झाले आणि मग हा प्रकल्प का पुढे गेला नाही? दादा, शिवसंस्कार सृष्टीचं सादरीकरण किती वेळा आपल्या दालनात झालं आणि तरी सुद्धा आपण त्याला पुढे जाऊ दिलं नाही. हे सगळं का केलं याचं उत्तर एकदा द्या. आणि म्हणूनच जाता जाता एवढंच सांगतो की मग आमची चूक फक्त एवढीच होती का की तुम्ही विचारलं माझ्या पक्षात ये, तुम्ही विचारलं माझ्याकडून उमेदवार हो, आणि मी हात जोडून सांगितलं व्यक्तिगत तुमच्याविषयी आदर आहे दादा, पण जर स्वाभिमानाशी तडजोड केली आणि निष्ठा विकली तर छत्रपतींची भूमिका करताना गळ्यात कवड्यांची माळ घालण्याचा नैतिक अधिकार राहणार नाही. हा स्वाभिमान आम्ही जपला, ही आमची चूक. आणि म्हणून तुम्ही बारा बारा सभा घेताय. दादा, घ्या सभा घ्या, बारा बारा सभा घ्या, वाटजे तेवढे आरोप करा, पण जो संस्कार आहे ना, हा संस्कार सोडून चालणार नाही. कारण प्रत्येक ठिकाणी एक घर असतं, त्या घरात एक बाप माणूस असतो, त्या बाप माणसानं कष्टानं घर उभं केलेलं असतं, छप्पर तोलून धरलेलं असतं, घरातल्या प्रत्येकाला सुखाचे चार घास मिळावेत म्हणून अहोरात्र तो राबला असता. माझा कांदा उत्पादक शेतकरी सपराच्या घरातून स्लॅबच्या घरात गेला ना, तो या बाप माणसामुळे गेला. माझा रांजणगाव एमआयडीसीच्या परिसरातला तरुण आज स्वाभिमानानं उभा राहिला ना, ती एमआयडीसी या बाप माणसामुळे आली. माझ्या सर्वसामान्य जी जिरायती शेती होती ती बागायती झाली ना, ती या बाप माणसामुळे झाली. आमच्या अंगावरचे कळकट कपडे पन्नास वर्षांपूर्वीचे आज स्टार्चचे कपडे घालून आम्ही फिरायला लागलो ना, ते या बाप माणसामुळे फिरायला लागलो. अरे आमच्या प्रत्येक घासावर ज्या बाप माणसाची कृतज्ञता लिहिली आहे दादा, त्या बाप माणसाची साथ हा अमोल कोल्हेच काय, ही माझी स्वाभिमानी जनता कधी सोडणार नाही, एवढा तुम्हाला शब्द देतो. आणि म्हणून सांगतो मायबाप आहो, शेवटची एवढीच विनंती करतो, ईव्हीएम वर दोन नंबरला बटन आहे आपलं. किती नियतीनी खूण दिली आपल्याला, नियतीनीच सांगितलंय. त्यामुळं तेरा तारखेला तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हा समोरचं बटन दाबा आणि तुमच्या मतांचा आशीर्वाद पाठीशी उभा करा, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.